योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात. फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवू.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी अ, जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झाले, म्हणतात की जिथे दीड हजार
पाचशे रुपये दिले जाणार.
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना एक हजार रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेतून त्यांना फक्त पाचशे अशी संख्या जी आहे ती आठ लाखांची.
हो का? हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची, ती पाचशेची केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फक्त ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
हा?
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
आपण दाखवतोय ना, दोन अहवाल आले, तिसरा अहवाल आलाय असं.